तर मी आता चाललेले आहे दुकानात आतमध्ये त्यांच्या त्यांच्याकडे आहे दीपोत्सव आणि तो कसा साजरा केलेला आहे चला आता बघूया आपण. म्हणजे साजरा करायचा आहे, मी आत गेल्यावर तो कार्यक्रम चालू असणार आहे. चला तर मग.
हो, तर ही कणकवली शाखेतील दुकान आहे सोन्याचे, जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, कणकवली शाखा. आणि आज आहे नवरात्री उत्सव, घटस्थापनेचा पहिला दिवस आणि त्यांच्याकडे त्यानिमित्ताने दीपोत्सव साजरा करण्याचा हा एक छोटासा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने मला बोलवले त्यांनी, म्हणून मी इकडे आलेले आहे. चला तर आता तुम्ही माझ्याबरोबर आपण जाऊया दुकानात आतमध्ये आणि कसा असणार आहे कार्यक्रम सगळं तुम्हाला आता इथे मी सविस्तरपणे दाखवते.
हाय, नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि मी तुम्हाला दिसते एका नवीन ठिकाणी. तर हे ठिकाण आहे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स. तर यांच्याकडे आज आज आहे नवरात्री, घटस्थापनेचा आज पहिला दिवस आणि त्यांच्याकडे आजपासून त्यांच्याकडे दीपोत्सव चालू झालेला आहे आणि त्याचा कार्यक्रम आहे म्हणून मी इथे आलेले आहे. तर तुम्हाला आता पुढील कार्यक्रम दाखवते आणि त्यांचं दुकान पण दाखवते. चला माझ्याबरोबर.
नमस्कार, पेडणेकर ज्वेलर्समध्ये आपण आलो आहोत कणकवली शाखेमध्ये. तर आज आपल्या इकडे तीन ऑक्टोबरपासून दीपोत्सव हा छोटासा चांदीच्या दिव्यांचा महोत्सवचा कार्यक्रम चालू होत आहे. तर या आपण या दिव्यांच्या व्हरायटीजमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आल्या आहेत, बघून घेऊया. या पुढे काय दोघीच दाखव, पुढचं दाखव, हे दाखव.
तर तुम्ही बघू शकता इथे त्यांच्याकडे चांदीचे सगळ्या प्रकारचे दिवे आहेत. त्यांच्यात भरपूर अशी व्हरायटी आहे आणि छोटी मोठी आपल्याला कशी पाहिजे तशी फुलवाती लावण्यासाठी वेगळा दिवा आहे, आपले वात लावण्यासाठी वेगळा दिवा आहे, एकत्र पाच वाती लावण्यासाठी वेगळा दिवा आहे.
अशी दिव्यांची खूप सारी व्हरायटी इथे तुम्हाला बघायला मिळेल. आणि आजचा त्यांचा विषयच आहे दीप उत्सव आणि दिव्यांचा उत्सव, म्हणून मग त्यांनी भरपूर असे त्यांच्याकडे दिवे असे आलेले आहेत. आणि इकडे देवीची मूर्ती त्यांनी स्थापन केलेली आहे. छानशी रांगोळी काढली आहे देवीपुढे आणि भरपूर दागिने घालून देवीला मस्तपैकी सजवलेलं आहे. मी इकडे दुकानातल्या सगळ्या स्टाफचं शूटिंग घेते. आणि इथे आता दीपोत्सव कार्यक्रम चालू होणार आहे म्हणून त्यांनी एक असा छोटासा बोर्ड लावला आहे आणि खाली सगळी दिव्यांची वेगवेगळी व्हरायटी इथे ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे हा यांचा जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्स यांचा दीपोत्सव हा कार्यक्रम आजचा. इथे आम्ही आता देवीपुढे समई लावलेली आहे आणि ते जण दीप प्रज्वलन करायचं चाललेलं आहे. प्रत्येक जे कस्टमर आलेले आहेत किंवा गेस्ट जे बोलवलेत ते सगळेजण आता देवीपुढे दिवा लावतात. तर अशा प्रकारे आता इथे कार्यक्रम चाललेला आहे आणि खूप छान वाटलं असं आपण कुठेतरी एक आज पहिला दिवस आणि देवीचं दर्शन पण झालं आणि दिवा लावायचं काम मला पण मिळालं, त्यामुळे एक मस्त असं वाटलं. क एक आनंदमय उत्साह असा वातावरणात आहे आणि त्या वातावरणातच कार्यक्रम हा साजरा होतो आहे. हा असा बराचसा त्यांचा सगळा स्टाफ आहे आणि ते सगळे थांबलेले आहेत. बरेचसे याच्यातले मला म्हणजे खास अगदी ओळखतात आणि कुठेही भेटले तरी अशी छानशी ओळख दाखवतात. यांचं म्हणजे सगळा पुरा स्टाफ हा खूप छान आहे. इथलं वातावरण पण मस्त आहे आणि भरपूर दागिन्यांची व्हरायटी आहे यांच्याकडे. तर असा हा आमचा हे इथला छोटासा हा कार्यक्रम इथे चाललेला आहे दीप प्रज्वलनाचा. आणि देवी देवीपुढे समई लावून आजच्या उद्घाटनाचं कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. त्यांच्याकडे असे भिशीची योजना पण चालू आहे आणि ते कस्टमर पण आलेले आहेत भरपूरसे. आपण कसं महिन्याला किती दोन हजारापासून एक हजारापासून रक्कम आपण महिन्याला भिसी म्हणून ठेवू शकतो आणि त्याचं वर्ष झालं की आपल्याला मग त्याच्यातला एखादी वस्तू दागिना घ्यायला मिळतो. अशी ही व्यवस्था ह्यांच्याकडे आहे. छानसं असं आता इथे देवीचा कार्यक्रमाचं चाललेलं आहे दिवा लावायचं काम. तर बघा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
जरा दिव्यांचे पण बघून ताटात ते दिवे ठेवलेले आहेत ना, ते दिव्यांची व्हरायटी. हा, thank you.